महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाला मुंबई उच्च न्यायालयाकडून तारीख पे तारीख मिळत आहे. पुढील तारीख म्हणजे 5 एप्रिल 2022ला तारीख देण्यात आलेली आहे. म्हणजेच तारीख पे तारीख मिळण्याची प्रक्रिया सुरू आहे. याच दरम्यान 23 मार्च 2022ला आणखी एका कर्मचाऱ्याने आत्महत्या केली आहे. आत्महत्या केलेल्या कर्मचाऱ्यांची संख्या आता 116 झालेली आहे. न्यायालयाने 15 नोव्हेंबर 2021, 28 नोव्हेंबर 2021, 10 डिसेंबर 2021, 22 डिसेंबर 2021, 5 जानेवारी 2022, 5 मार्च 2022, 11 मार्च 2022, 22 मार्च 2022 आणि पुढील सुनावणी 5 एप्रिल 2022 रोजी ठेवलेली आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळामध्ये 92,000 कर्मचारी काम करीत आहेत. त्यापैकी सुमारे 62,000 कर्मचारी संपावरती आहेत. संपाचा 145वा दिवस आहे. या दरम्यान 115 कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी आत्महत्या केल्या आहेत. 23 मार्च 2022 रोजी ठाणे जिल्ह्यातील शहापूर आगारातील शिवनाथ फापले या कर्मचाऱ्याने आत्महत्या केली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये आतापर्यंत 116 कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत, अशी माहिती खामगाव आगारातील एसटी महामंडळाचे कर्मचारी शिवाजी आनंदे यांनी दिली आहे. हळूहळू आता लालपरी रस्त्यावर धावू लागली असून विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी राज्य परिवहन महामंडळाने लवकरच ग्रामीण भागातून एसटी बसेस चालवाव्यात अशी मागणी सुद्धा नागरिक करताना दिसत आहेत. या संपाच्या दरम्यान अवैध वाहतुकीला भरपूर जोर चढलेला असून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अवैध वाहतूक अतिशय सुरळीत आणि पोलिसांच्या हप्तेखाऊ धोरणामुळे सुरळीत धावताना दिसत आहेत.
जवळपास आमच्या दुखवट्याला आज 145 दिवस झालेले आहेत, परंतु हे तुघलकी सरकार आमच्या एसटी कर्मचाऱ्यांच्या भावना समजून घ्यायला तयार नाही आहे. आमच्या या दुखवट्याच्या दरम्यान जवळपास 115 आमचे एसटी कर्मचारी या आंदोलनाच्या दरम्यान शहीद झालेले आहेत. आजही एक आमच्या ठाणे विभागातला चालक त्यांनी आत्महत्या केलेली आहे. अजूनही या सरकारला जाग येत नाही. याची आत्महत्या होत असताना या सरकारची कॅबिनेट बैठक चालू होती आणि कॅबिनेट बैठकीमध्ये या सरकारने निर्णय काय घेतला की विलिनीकरण या सरकारला, या एसटी कामगारांना देता येणार नाही. नक्कीच त्यांना देता येणार नाही, कारण या सरकारचं पूर्णच्या पूर्ण लक्ष भ्रष्टाचारावरती आहे, एसटी कामगारावरती नाही आहे, महाराष्ट्रातल्या जनतेवर नाही आहे. असो, परंतु आमच्या एसटी कामगारांचं पूर्णच्या पूर्ण विश्वास या भारतीय संविधानावरती आहे, न्यायव्यवस्थेवरती आहे आणि कोर्टावरती आहे. कोर्ट जो निर्णय देईल आमचा एसटी कामगार तो मान्य करेल आणि त्यानंतरच आम्ही कामावर परत करू. धन्यवाद.
विदर्भ न्यूजकरिता वरिष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा खामगाव येथून हा वृत्तांत.